नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विद्या प्रबोधिनीमध्ये. आपली NCERT इलेव्हन जिओग्राफीची सिरीज सुरू आहे, ज्यामध्ये आपण काल चॅप्टर नंबर चार जो आहे तो डिस्कस करत होतो. चॅप्टर नंबर चार मध्ये मी थोडक्यात काय बोललो आपण रिवाइज करू एकदा, ज्यामध्ये प्रामुख्याने आपण distribution of oceans and continents बघत होतो. त्यामध्ये आपण Continental drift theory by Wegener, त्यानंतर आपण बघतोय की अं, त्याचे एव्हिडन्सेस डिस्कस केले होते. त्या एव्हिडन्समध्ये बऱ्याच गोष्टी आपण काल डिस्कस केल्या होत्या. कन्व्हेन्शनल करंट थिअरी आपण काल डिस्कस केली आर्थर होमची. त्याच्यानंतर मला वाटतं आपण अं, ही तुमच्या ओशनचे तुमचे जे काही कॉन्फिगरेशन होतं ते आपण डिस्कस केलं होतं. हे डिस्ट्रीब्युशन ऑफ अर्थक्वेक्स आणि वोल्कॅनोज, त्यानंतर सी फ्लोअर स्प्रेडिंगची थेरी जी आहे तुमच्या हेसची, ती आपण काल डिस्कस केली होती. आणि शेवटची थेरी जी आहे, जी की महत्वाची आहे आणि जी सगळ्यात जास्त ऍक्सेप्टेड थेरी आहे अं, आत्ताच्या आपण जे काही कॉन्टिनेंटची अरेंजमेंट बघतोय आपण, म्हणजे खंडांची आपण जी रचना बघतोय त्याच्या बाबतीतली सर्वात जास्त काय म्हणू की तुमची ऍक्सेप्टेड थेरी, नाव आहे प्लेट टेक्टॉनिक्स टेक्टॉनिक्स ठीक आहे ना. सो या थेरीविषयी आपण काय करू की आता डिस्कशन करू आपण. याच्यात तीन चार नाव लक्षात ठेवा. पहिलं आहे it was nineteen sixty seven Mackenzie and Parker and also Morgan independently collected the available ideas and come out with a another concept term plate tectonics. तीन नाव लक्षात घ्या. बघा, प्रत्येक थेरी विषयीची असोसिएट जी नाव आहेत ती आपल्याला प्रॉपरली माहिती असणं गरजेचं आहे. प्लेट टेक्टॉनिक थिअरी म्हटलं की तुम्हाला ही तीन नाव माहिती पाहिजे. तुमचं पहिलं आहे ते म्हणजे की मॅकेन्झी, दुसरा आहे पार्कर आणि तिसरा आहे मॉर्गन. आता तिघांनी बघतो आपण की आपल्या आपल्या इंडिपेंडंट म्हणजे स्वतंत्र आयडियाज आणल्या होत्या. त्या स्वतंत्र आयडियाज वर बघतो आपण जी थिअरी तयार करण्यात आली त्याला काय म्हणतो आपण की प्लेट टेक्टॉनिक थिअरी म्हणतो आपण त्याला. तीन नावं लक्षात ठेवा तुमची प्लेट टेक्टॉनिक विषय तुमची, ठीक आहे ना. पुढं a tectonic plate also called lithospheric plate. आता ही पण टर्म लक्षात ठेवा. आयोग काय काय करते की कधी कधी मुद्दाम जे अल्टरनेट वर्ड्स आहेत त्या अल्टरनेट वर्ड्स काय करते की आयोग यूज करतं. मग त्यामुळे आपण कन्फ्युजन व्हायची आवश्यकता गरज नाही तिथं की प्लेट टेक्टॉनिक्स म्हणजेच काय तुमचं तर लिथोस्फेरिक प्लेट. आता लिथोस्फिअर म्हणजे काय हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं आहे, त्यामुळे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याची आयडिया होऊन जाईल. ज्यांनी कोणी मागचे व्हिडिओज बघितले नसतील, आपण इलेव्हन जिओग्राफीचं चॅप्टर वाईज आपण काय करतोय की व्हिडिओज तयार करतोय. हे मला वाटतं त्या सिरीज मधला पाचवा आपला व्हिडिओ, चौथा किंवा पाचवा व्हिडिओ असेल. पाठीमागचे व्हिडिओ जे आहेत ते नक्की बघून घ्या, त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टींचा नक्की अंदाज येऊन जाईल, ठीक आहे ना. Is a massive irregular shaped slab of solid rock. तो डिस्क्रिप्शन देतोय आपण की टेक्टॉनिक प्लेट असते काय, तर हा तुमचा काय असणार आहे की मॅसिव्ह, मॅसिव्ह म्हणजे फार मोठा, इरेग्युलर म्हणजे कळते ना की त्याला एक विशिष्ट असा शेप नाही, असं तुमचा इरेग्युलर शेपचा तुमचा काय असेल की shape slab of solid rock म्हणजे कठीण जे दगड आहेत त्या दगडांचा काय असणार आहे की तुमचा हा सॉलिड असा स्लॅब असणार आहे, ठीक आहे ना. Generally composed of both continental and oceanic lithosphere. आता हे थोडंसं इंटरेस्टिंग आणि थोडंसं काही की कन्फ्युजन क्रिएट करणार आहे, कारण मागच्या काही थेरी ज्या होत्या त्या मागच्या थेरीमध्ये काय होत होतं की आपण कॉन्टिनेंट्सना सेपरेट कन्सिडर करत होतो, ठीक आहे ना. इथं ही जी थेरी आहे ती कॉन्टिनेंट म्हणजे काय ना, जे खंड म्हणतो आपण त्या खंडांना सेपरेट कन्सिडर करू शकतो आपण, तोच आपल्याला वाटतं की तोच काही तुमचा जमिनीचा भाग आहे.
ऍक्च्युअली तसं नाहीये. ऍक्च्युली प्लेट टेक्टॉनिक्सचा विचार केला तर काय करते बघा, थोडंसं मी इथं ड्रॉ करण्याचा प्रयत्न करतो खालच्या साईडला किंवा इथं वरती आपण ड्रॉ करू, ठीक आहे ना. समजा ही आपली पृथ्वी आहे, ठीक आहे. आता पृथ्वीवरती आपण समजू की इथं तुमच्या काय की हा हा तुमचा नॉर्थ अमेरिका आहे, ठीक आहे. आता नॉर्थ अमेरिका जमिनीचा भाग आहे जो तुम्हाला वरती दिसतोय, म्हणून नॉर्थ अमेरिकेला ज्यावेळेस आपण काय की नॉर्थ अमेरिकन प्लेट ज्यावेळेस म्हणू आपण, काय म्हणू आपण त्याला, नॉर्थ अमेरिकन तुमची एक प्लेट म्हणू आपण. तर या नॉर्थ अमेरिकन प्लेटमध्ये फक्त हा दिसणारा जमिनीचा भाग असणार नाही, लक्षात घ्या. काय असणार नाही, फक्त दिसणारा जमिनीचा भाग असणार नाही, तर मे बी याच्या खालचा समुद्राचा पण काही भाग आहे जो काय असेल की या प्लेटचा पार्ट असणार आहे. बघा ही एकच प्लेट आहे, या एका प्लेटवरती काय समजू आपण की एक एक्झाम्पल कन्सिडर करा, म्हणजे तुम्हाला नेमकी आयडिया येईल. समजा आपण काय केलं की पाण्यानं भरलेला आपण काय केलं की एक प्लेट घेतली, समजा आपण एक थोडंसं काय की एक प्लेट घेतली, ठीक आहे, ज्याच्यामध्ये काय केलं की आपण पाणी भरले, फुल काटोकाट काय केलं तुमच्या पाणी भरले आपण. अशा समजू आपण की सात प्लेट ठेवल्या आपण, काय ठेवल्या, एक सात प्लेट ठेवल्या, ज्या सगळ्या ज्यांचा आकार कमी जास्त, काही ठिकाणी प्लेट मोठी आहे, काही ठिकाणी प्लेट थोडीशी छोटी आहे, काही ठिकाणी फक्त छोटी वाटीच आहे तुमची, अशा सात प्लेट ठेवल्यात आपण, ठीक आहे. आणि मग समजू आपण की जे मेणबत्ती असते, ठीक आहे, त्या मेणबत्तीला आपण पेटवली आणि तिचं आपण काय केलं की मेण वितळवलं आपण. आता मेण वितळल्यानंतर बघतो आपण की मेण थोडंसं लिक्विड स्टेटमध्ये तुमच्या येतं. आता ते लिक्विड स्टेट मधलं मेण जर आपण काय केलं की या पाण्यावरती ओतलं तर ते काय करेल, तर ते लगेच तुमच्या काय की या पाण्यावरती सॉलिड होऊन जाईल, म्हणजे कळते ना, स्थायू रूपात तुमचे येऊन जाईल. आणि ते जे सॉलिड मेण आहे त्याचे वेगवेगळे आकार पण बनतील. आपण समजा की जास्त मेण ओतलं तर त्यावरती थोडंसं डोंगरासारखा भाग पण बनेल तुमचा, असं तुमचे वेगवेगळे स्ट्रक्चर तुमचे ते काय की मेणाची बनतील, कशावरती, पाण्यावरती बनतील. आता होतंय काय की पाण्यावरती हे जे मेण आहे ते तरंगत राहील तुमचं. समजते ही गोष्ट फक्त इमॅजिन करा, काय करतोय की पाण्यावरती मेण काय होते की तरंगते. आता लक्षात घ्या, ही जी पूर्ण प्लेट आहे ज्याच्यामध्ये आपण पाणी भरलं होतं आणि हा जो तुमचा तरंगणारा भाग आहे वरती मेणाचा, पूर्वी काय कन्सिडर केलं जातं तुमच्या वेगनरच्या याच्यामध्ये तुमच्या की वरती तुमचा जो मेणाचा भाग तरंगतोय, जो की आपण ज्याला जमिनीचा भाग म्हणू शकतो, तुमच्या कॉन्टिनेंटचा भाग म्हणू शकतोय, तोच म्हणजे काय की प्लेट असतो. पण नंतर आता या प्लेट टेक्टॉनिक मध्ये आपण दुसरं काहीतरी मानतोय, त्यामध्ये म्हणतोय आपण की नाही फक्त हा तरंगणारा भाग जो आहे तो फक्त प्लेट नाहीये, प्लेट ही संपूर्ण प्लेट आहे. कळते ना काय की तुमची ती संपूर्ण प्लेट आहे ज्या की एकमेकांच्या पासून काय की वेगळ्या झाल्यात तुमच्या, ठीक आहे ना, ज्या पूर्वी तुमच्या मे बी एकच असतील. पण या प्लेटमध्ये दोन गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे काय की हा मेणाचा तरंगणारा भाग आणि साईडला असणार काय की पाणी, असं तुमचं काय की स्ट्रक्चर आहे. तुम्हाला की मग आता जे आपण कॉन्टिनेंट्स बघतोय ते काय पाण्यावरती तरंगतायत का, तर ते पाण्यावरती तरंगत नाहीयेत. ते आपण परवा बोललो होतो मागच्या व्हिडिओमध्ये की लिथोस्फिअरचा काही भाग जो आहे तुमचा तो थोडासा कसा आहे की तो वीक पार्ट आहे, थोडासा मोल्टन सेमी लिक्विड पार्ट आहे. त्या सेमी लिक्विड पार्ट तुमच्या काही सगळ्या गोष्टी तुमच्या बसल्या तुमच्या. I guess तुमची कन्सेप्ट काही क्लिअर झाली असेल. म्हणून इथं म्हटलंय आपण की हा जो तुमचा आपण म्हणतोय की तुमच्या टेक्टॉनिक प्लेट आहेत तुमच्या generally composed of both continental and oceanic lithosphere. लक्षात घ्या, म्हणजे काय, हा जो तुमचा तरंगणारा मेणाचा पार्ट आहे हा तुमचा काय असणार आहे की कॉन्टिनेंटल प्लेटचा पार्ट असणार आहे. आणि हा जो तुमचा आता समुद्र आहे, ऑब्व्हियसली समुद्राला तुमच्या काय असणार आहे की खाली तळ असणार आहे, ठीक आहे ना. आता हा जो तुमचा प्लेटच्या साईड तुमच्या म्हणजे प्लेट आता आपण जे इमॅजिन केले त्या प्लेटमध्ये इथं पाणी दिसतंय आपल्याला, पण आपल्याला माहिती आहे की त्या पाण्याच्या खाली काय असणार आहे की प्लेटचा तळ असणार आहे. सेम त्या प्रकारे जरी इथं समुद्र असला तरी त्या समुद्राच्या खाली काय की जमीन आहे आणि ती जमीन देखील तुमची काय म्हणतो आपण त्याला त्याला ओशियानिक प्लेट म्हणतो आपण त्याला, किंवा ओशियानिक लिथोस्फिअर म्हणतो आपण. या दोघांचं मिळून ती काय म्हणते की तुमची एक प्लेट बनते. लक्षात घ्या. Plates move horizontally over the asthenosphere. हे पण फॅक्ट महत्वाचे आहे. अस्थिनोस्फिअर म्हणजे काय हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं आहे. आपण काय केलं होतं की तुमच्या अर्थचं जे इंटिरियर आहे ते इंटिरियर डिस्कस करताना आपण काही पार्टची नावं डिस्कस केली, तर आपण क्रस्ट विषयी बोलवतो आपण आपण लिथोस्फिअर विषयी बोलवतो आपण आपण अस्थिनोस्फिअर विषयी बोललो होतो, आपण मॅन्टल विषयी बोललो होतो. त्यातला जो अस्थिनोस्फिअरचा पार्ट होता तो थोडासा काय की मोल्टन पार्ट होता. आणि त्यांनी तेच म्हटले की प्लेट जे आहेत तुमच्या त्या हॉरिझॉन्टली मूव्ह करतात. हॉरिझॉन्टल म्हणजे काय ना, डिरेक्शन लक्षात घ्या की ज्यावेळेस क्षितिज समांतर दिशेने एखादी गोष्ट काय करते की मूव्ह करते त्याला आपण काय म्हणतो की हॉरिझॉन्टल. सेम तेच हो, पाण्याची प्लेट घेतली त्याच्यावरती तुमचा आपण काय केलं की मेणाचा थर जमा केला तर तो थर ज्या प्रकारे काय की तुमचा इकडून तिकडे फिरेल तुमचा, त्याला काय म्हणतो आपण की हॉरिझॉन्टल मुवमेंट तुमचे. तसेच त्या प्लेट तुमचे फिरतायत. The lithosphere includes the crust and the top mantle with its thickness range varying between five and hundred kilometer in oceanic parts and about two hundred kilometer in continental areas. बघा हे पण फॅक्ट आपण लास्ट टाइम डिस्कस केली होती. काय म्हणतात ते बघा, लिथोस्फिअर जो आहे जो पार्ट आपण डिस्कस करतोय आता की तुमच्या प्लेट्स आपण काय म्हटलं की या लिथोस्फिअरिक प्लेट्स आहेत. आणि मग या लिथोस्फिअर मध्ये नेमकं काय काय येतं त्यामध्ये दोन गोष्टी येतात, तो म्हणजे की क्रस्टचा पार्ट. क्रस्ट म्हणजे आपण तुमच्या पृथ्वीचा सगळ्यात जो वरचा लेअर आहे त्याला काय म्हणतो आपण की क्रस्ट म्हणतो, ठीक आहे ना. अजून काय, टॉप मॅन्टल, क्रस्टच्या खाली लगेच तुमचा लेअर जो त्याला काय म्हणतो आपण की मॅन्टल म्हणतो आपण. लिथोस्फिअर मध्ये ह्या दोघांचं इन्क्लुजन होतं, कुणाचं, क्रस्टचं आणि मॅन्टल जो आहे त्या मॅन्टलची टॉप लेअर फक्त, म्हणजे फक्त वरचा थर तुमचा मॅन्टलचा, ठीक आहे ना. पुढे म्हटलं बघा थिकनेस आहे, ह्याच्याविषयी पण बोलतो आपण की जी तुमच्या लिथोस्फिअरची थिकनेस आहे ती ऑब्व्हियसली तुमच्या काय की ओशन्स मध्ये कमी आहे. तुम्हाला ह्या प्लेटवर अंदाज तुमच्या असेल एक्झाम्पल तुमच्या किती आहे ती, ती जवळपास पाच ते शंभर किलोमीटरच्या आसपास तुमच्या काय किती ओशनच्या तुम्हाला ठिकाणी बघायला मिळेल, ठीक आहे ना. आणि कॉन्टिनेंटच्या ठिकाणी तुम्हाला काय बघायला मिळते ती जवळपास दोनशे किलोमीटर, कारण की ऑब्व्हियसली कॉन्टिनेंट तुमच्या कशी की जाड आहेत, तिथं लिथोस्फिअरची जाडी कशी आहे की जास्त. ह्या देखील फॅक्ट्स आपण मागच्या चॅप्टरमध्ये काय की डिस्कस केल्या होत्या. A plate May be referred to as the continental plate or oceanic plate depending on which of the two occupy larger portion of the plate. लक्षात घ्या, म्हणजे काय, हे जे आपण म्हणतो की सात तुमच्या काय की वेगळ्या वेगळ्या प्लेट्स तुमच्या असतील, या प्लेट्स तुमच्या एकमेकांपासून म्हणजे वेगळ्या वेगळ्या, ठीक आहे ना. मग कुठल्या प्लेटला ओशनिक प्लेट म्हणायचं आणि कुठल्या प्लेटला कॉन्टिनेंटल प्लेट म्हणायचं, का दोघांना एकत्र बोलवायचं? तर एकत्र जरी बोलवलं तर काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे हा ही जी प्लेट आहे, एक एक्झाम्पल घेतो तुमचं, एक मी तर क्लिअर करतो. ठीक आहे, दोन प्लेट्स समजा आपण, ही एक प्लेट आहे आणि ही दुसरी दुसरी काय तुमची दुसरी प्लेट आहे. काय म्हणते बघा ते, समजा याच्यामध्ये आपण काय केलं की मेणाचा थर जो आहे तो इतकाच दिलाय, ठीक आहे, इतकाच तुमचा मेणाचा थर त्यावरती तरंगतोय आणि बाकी सगळ्या याच्यावरती काय की हे पाणी आहे तुमचं, ठीक आहे, समजून घ्या. आणि ही जी दुसरी प्लेट आहे, दोन्हींचा आकार सेमच आहे, फक्त याच्यावरती आपण जो मेणाचा थर जमा केलाय तुमचा तो इतका सगळा आहे तुमचा, आणि फक्त एवढंच तुमचं याच्यावरती पाणी तुम्हाला याच्यावरती विजिबल आहे तुमचं, ठीक आहे ना. तर त्यांचं म्हणणं तेच आहे की तुम्ही म्हणताना काय म्हणू शकता की ह्याला तुम्ही कॉन्टिनेंटल तुम्ही काय की लिथोस्फिअर म्हणू शकताय, एक मिनिट, लिथोस्फिअर तुमचं, आणि तुमचं काय की ओशनिक, एक मिनिट, ओशनिक लिथोस्फिअर तुमचं असं म्हणू शकताय, काय हरकत नाही. पण जनरली काय करतो आपण की प्लेट्सना नावं देताना एखाद्या प्लेटला आपण काय म्हणतो की ओशनिक प्लेट म्हणतो आपण, किंवा एखाद्या प्लेटला काय म्हणतो आपण की तर कॉन्टिनेंटल प्लेट म्हणतो आपण. तर हे म्हणायचं कशावरती, तर तेच परत की एखाद्या प्लेटवरती प्रमाण कशाचं जास्त आहे. आता एक्झाम्पल हे घेतलं आपण की याच्यावरती मेणाचं प्रमाण कसं आहे की जास्त आहे, म्हणजे काय की कॉन्टिनेंटचं प्रमाण जास्त आहे, म्हणून या प्लेटला आपण काय म्हणणार की it's a continental plate, लक्षात घ्या. आणि ही जी प्लेट आहे या प्लेटमध्ये बघतो की तुमचं पाण्याचं प्रमाण जास्त आहे, म्हणून अशा प्लेटला काय म्हणणार आपण तुमचं तर ओशनिक प्लेट तुमचं. सिंपल लक्षात ठेवा तुमचं. पुढे बघूया आपण, Pacific plate is a largely an oceanic plate. Obviously Pacific जो समुद्र आपण बघतोय ती देखील तुमची काय की एक काय की प्लेटच आहे, लक्षात घ्या, ठीक आहे ना. फक्त झालंय काय की त्या पॅसिफिक प्लेटवरती तुम्हाला कुठेही जमीन बघायला मिळणार नाही, जमीन नाहीच आहे तुमची, ऑलमोस्ट तुमचं काय सगळं पाणीच, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. Whereas the Eurasian plate may be called a continental plate. Eurasian जे कळते ना, युरोप आणि आशिया या दोघांना जोडणार तुमची जी एक प्लेट आहे तिला आपण काय म्हणतोय की कॉन्टिनेंटल प्लेट, कारण की या भागात तुम्हाला फारसे समुद्र बघायला मिळत नाही किंवा पाणी बघायला मिळत नाही, ऑलमोस्ट तुमचं सगळं काय की त्यामध्ये जमीन तुम्हाला बघायला मिळते, जे आपण डिस्कस केलं तेच. The theory of plate tectonics proposes that the Earth's lithosphere is divided into seven major and some minor plates. फार इंटरेस्टिंग आहे बघा. Plate tectonics theory काय सांगते की पृथ्वीवरती आपण बघतोय की तुमच्या हे जे काय मेणाचं आवरण आहे, समजून घ्या काय काय बोलतोय लक्षात ठेवा, पृथ्वीचा वरचा लेअर क्रस्ट आणि मॅन्टलचा तुमच्या आतला लेअर मिळून तुम्हाला तुमचं लिथोस्फिअर म्हणते. या क्रस्ट आणि लिथोस्फिअर याला एकत्र मी काय म्हणतो की मेणाचं आवरण म्हणतो आपण.
आणि हे जे मेणाचं आवरण आहे ते एका पाण्यावरती तरंगते. ऍक्च्युअली ते पाणी नाहीये तुमचं, ते कशावर तुमचं तरंगते तुमचं, तर ते अस्थिनोस्फिअरवरती तरंगते. अस्थिनोस्फिअर तुमचं काय आहे की तर एक तुमचा मोल्टन रॉकचा पार्ट आहे, एक सेमी लिक्विड पार्ट तुमचा आहे. त्या सेमी लिक्विड पार्टवरती काय तुमचं बघतोय की हे तुमचं हार्ड जे तुमचं लिथोस्फिअर आहे ते काय होतंय की तरंगते. आणि या लिथोस्फिअर मध्ये तुमच्या काय झालं की काही ठिकाणी खड्डे बनले, समजते का? हे जे लिथोस्फिअर आहे त्या लिथोस्फिअर मध्ये तुमच्या काय बनले की खड्डे बनलेत आणि त्या खड्ड्यामध्ये पाणी साठून तुमचं काय बनले की समुद्र बनले तुमचे. ही तुमची काय की प्लेट टेक्टॉनिकची ऍक्च्युअली थिअरी लक्षात ठेवा, ठीक आहे ना. नेक्स्ट यंग, हा आता हे पॉईंट आला आपला की अशा एकूण किती प्लेट्स, म्हणजे असे तुमचे मेणाचे तुकडे जे पडलेत ना, हे तुकडे तुमचे आहेत किती, तर त्यांच्या म्हणण्यानुसार की सात मेजर तुमच्या काय आहेत की प्लेट्स आहेत आणि काही तुमच्या काय आहेत की मायनर प्लेट्स तुमचे, ठीक आहे ना. Young fold mountain ridges, trenches and a fault surrounded these major plates. ठीक आहे, याची काय आवश्यकता नाही. हे तो या स्लाइडच्या बऱ्यापैकी गोष्टी आपण डिस्कस करून झालेत, आपण पुढच्या स्लाइडला जाऊया. येस, आता जे आपण म्हटलो होतो की सात मेजर प्लेट्स तुम्हाला काय मिळतील की पृथ्वीवरती बघायला मिळतील. त्या सातही मेजर प्लेट्सची नावं आपल्याला माहिती असणं काही की गरजेचं आहे. एक एक करून बघू. तुमचं पहिलं आहे बघा, पहिल्या प्लेटचं नाव आहे Antarctica and the surrounding oceanic plate. लक्षात ठेवा, सातही मेजर प्लेटची नावं आपल्याला आहे अशी माहिती असणं गरजेचं आहे. एक्झामला याच्यावरती क्वेश्चन पडू शकतोय. पहिली प्लेट कोणती आहे? मेजर प्लेट्स, म्हणजे त्याला मोठ्या प्लेट्स तुमच्या. पहिले आहे Antarctica and the surrounding ocean plate. म्हणजे अंटार्क्टिका कुठे आहे बघा, इमॅजिन करा, आणि त्याच्या साईडचा जो समुद्र आहे या सगळ्याच मिळून काय बनते की एक प्लेट बनते. नेक्स्ट आहे नॉर्थ अमेरिका, कळते ना, उत्तर अमेरिका, याची देखील काय बनते की एक सिंगल प्लेट बनते. नेक्स्ट आहे साऊथ अमेरिका, तिसरी, परत खाली बघतो तुमच्या दक्षिण अमेरिका, त्याची एक सिंगल वेगळी काय बनते की प्लेट बनते. नेक्स्ट आहे पॅसिफिक प्लेट. आता आपण बोलू तुमचं की जो पॅसिफिक समुद्र दिसतोय तो देखील एक प्लेटच आहे तुमची, फक्त मुद्दा असा आहे की त्यात तुम्हाला जमिनीचा भाग दिसणार नाही, सगळं तुमचं काही त्यामध्ये तुम्हाला पाणीच दिसतंय. Next Indo Australia New Zealand plate, हे फार महत्वाचं आहे. बघा भारताची जी प्लेट आहे ती कुठेपर्यंत तुमची एक्सटेंड करते, तर त्यामध्ये भारताचा पार्ट येतोय, ऑस्ट्रेलिया येतोय आणि न्यूझीलंड तुमचं येतोय. या सगळ्यांची मिळून काय बनते की एकच प्लेट बनते तुमची, ठीक आहे ना. त्यानंतर आहे आफ्रिका, जो आफ्रिका खंड तुमचा तो तुमची काय एक वेगळी प्लेट आहे. नेक्स्ट पुढे म्हणतोय सातवी तुमची जी आहे युरेशिया आणि बाकीचा तुमचा ऍडजसंट प्लान तुमचा. युरेशिया म्हणजे कळते ना की परत तुमचा वरचा एशियाचा काही भाग आणि युरोपचा काही भाग यांची मिळून परत काय बनते की एक तुमची सेपरेट प्लेट बनते. मी परत रिपीट करतो बघा, अंटार्क्टिका पहिली प्लेट, नेक्स्ट आहे नॉर्थ अमेरिका, थर्ड आहे तुमची साऊथ अमेरिका, फोर्थ आहे आपली पॅसिफिक प्लेट, फिफ्थ आहे आपली Indo Australian New Zealand plate, sixth आहे आपली आफ्रिकन प्लेट आणि सेव्हन्थ आपली कोणती आहे तर युरेशियन प्लेट. सातही प्लेटची मेजर प्लेटची नावं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, ठीक आहे ना. मग तिकडे आपण काय घेतले की सम इम्पॉर्टंट मायनर प्लेट्स पण घेतलेत आपण, काही महत्वाच्या मायनर प्लेट जे आहेत ना त्यांची पण आपण नावं घेतली तुमचे. कोण कोण आहेत त्या? पहिले ते कोकस प्लेट. आता फक्त काय लक्षात ठेवायचं बघा, हे प्लेटचं नाव लक्षात ठेवायचं, प्लस ही प्लेट्स कोणत्या दोन मेजर कॉन्टिनेंटच्या मध्ये काय की प्रेझेंट आहे किंवा कोणत्या दोन तुमच्या मेजर प्लेटच्या मध्ये प्रेझेंट आहे हे देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. सो ही जी कोकस प्लेट आहे between Central America and Pacific plate, कळते ना, सेंट्रल अमेरिका आणि पॅसिफिक प्लेट यांच्यामध्ये तुम्हाला काय मिळते की कोकस प्लेट बघायला मिळते. त्यानंतर दुसरे तुमची ते Nazca plate between South America and Pacific plate. बघा लोकेशन्स फार महत्वाची. बघा मेजर प्लेटची नावं महत्वाची, मायनर प्लेटची लोकेशन्स महत्वाचे. Cocos plate between Central America and Pacific plate, कळते ना? पॅसिफिक तुमची काही मेजर प्लेट तुमची होती. नेक्स्ट आहे तुमची Nazca plate between South America and Pacific plate, again महत्वाचं आहे. पुढची आहे तुमची Arabian plate, mostly the Saudi Arabian land mass. Saudi Arabia तुम्ही जो, जो मॅप बघता ती कोणत्या प्लेट होती तुमचे? अरेबियन प्लेट होती तुमची, ठीक आहे ना. Next Philippine plate between the Asiatic and Pacific plate तुमची, म्हणजे आशिया आणि पॅसिफिक यांच्या मधल्या प्लेट तुमचं काय की फिलिपाईन प्लेट आहे तुमची. कारण तुमच्या पुढची ते Caroline plate between the Philippine and Indian plate, लक्षात ठेवा, फिलिपिन आणि इंडियन प्लेट यांच्यामध्ये असणारी प्लेट कोणती तुमची? तर कॅरोलाइन प्लेट तुमची. त्यानंतर आहे Fuji plate north east to Australia. So Australia जो आहे त्या ऑस्ट्रेलियाच्या नॉर्थ ईस्ट साईड तुम्हाला काय मिळते की फुजी प्लेट बघायला मिळते. सो परत ह्या काही मेजर सगळ्या बघितल्या ना तुमच्या मेजर ज्या मायनर प्लेट्स आहेत त्यांची देखील काय काय केलं आपण तुमच्या इथं नावं डिस्कस केली तुमच्या. ही देखील स्लाइड काय की फार महत्वाची स्लाइड्स आहेत, फार महत्वाच्या फॅक्ट्स आहेत, तुम्हाला काय मिळतील की या स्लाइड साईड वरती बघायला मिळतील. नेक्स्ट पुढे जाऊया आपण. ओके, काय म्हणते बघा, these plates have been constantly moving over the globe throughout the history. म्हणजे हा जो तुमचा पृथ्वी गोल आहे त्या पृथ्वी गोलावरती काय बघतो आपण की आता आपण ज्या सात मेजर प्लेट आणि काय आपण काय की मायनर प्लेट डिस्कस केल्या आपण, या कंटिन्युअसली काय करतायत की मूव्ह करतात, फिरतायत ते तुमचे, ठीक आहे ना. आणि मग अ, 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 पुढे काय म्हणते बघा, it is not the continent that moves as believed by Wegener. Continents are part of plate and what moves in uh, with the plate. आता हे बरं महत्वाचं आहे. मगाशी आपण जे बोललो होतो तेच की ज्याप्रमाणे वेगनरने इमॅजिन केलं होतं की कॉन्टिनेंट्स मूव्ह करतायत, तर तसं अजिबात नाहीये. काय म्हणते म्हणे त्यांचं की कॉन्टिनेंट जे आहेत ना, म्हणजे आपण जे खंड बघतोय, आता जमिनीचा भाग जो बघतोय, ते कॉन्टिनेंट्स या प्लेट्सचा भाग आहे. कशाचा भाग आहे तुमच्या? या प्लेट्सचा भाग आहेत आणि या प्लेट्स मूव्ह करतायत आणि प्लेट्स मूव्ह केल्यामुळे आपल्याला असं वाटतंय की तुमचे काय करतात की कॉन्टिनेंट्स मूव्ह करतात. त्यामुळे वेगनरच्या थेअरीमधला एक मेजर जो ड्रॉबॅक होता, फ्लॉ होता, तो तुम्हाला प्लेट टेक्टॉनिक्स मध्ये काय की भरून निघाला बघा मिळतो, ठीक आहे ना. अं, पुढे म्हणते बघा, there are three types of plate boundaries. आता लक्षात घ्या, आपण जे आता सात मेजर प्लेट्स बघितल्या तुमच्या किंवा मा-, आपण मायनर प्लेट्स बघितल्या, ऑब्व्हियसली यांचं मुवमेंट जे आहे ती मुवमेंट सुरूच आहे. म्हणजे पास्टमध्ये म्हणजे हिस्ट्रीमध्ये बघतोय आपण की त्यांचे मुवमेंट झाले का, तर झाले. हिस्ट्रीमध्ये ती मुवमेंट जी आहे ती फार वेगानं चालली होती. आता मात्र बघतो आपण की मुवमेंट जी आहे ती तितक्या फास्ट होत नाही या प्लेटची, पण मुवमेंट आहे, ठीक आहे. आणि मुवमेंटमुळे काय होतंय की दोन प्लेट्स कधी कधी काय होतंय की तुमच्या एकमेकाला त्यांच्या जे काही बाउंड्रीज आहेत त्या बाउंड्रीज येऊन तटतात, की तुमच्या चिटकतात. आणि त्यातनं बघतोय आपण की तीन प्रकारच्या बाउंड्रीज तुमच्या क्रिएट होतात, हे महत्वाचं आहे. पहिली बाउंड्री तुमची, तिला म्हणतो आपण डायव्हर्जंट बाउंड्रीज.
समजते? दोन प्लेट्स ज्या एकत्र येत आहेत त्यांच्यामध्ये असणाऱ्या ज्या बाउंड्रीज आहेत त्या बाउंड्रीज आपण क्लासिफाय करतोय. त्यांचं क्लासिफिकेशन प्रामुख्याने आपण काय करतोय की तीन टाईपच्या बाउंड्रीमध्ये करतोय. पहिला टाईप कोणता आहे जो महत्त्वाचा, तो म्हणजे की डायव्हर्जंट बाउंड्री. याचा अर्थ काय असतो बघा, where new crust is generated as the plates pull away from each other. बघा, डायव्हर्जनचा अर्थ कळतोय ना की डायव्हर्जन म्हणजे की समजा या दोन प्लेट्स आहेत, ठीक आहे ना, आणि या दोन प्लेट जेव्हा एकमेकांच्या पासून की लांब जातील, पुल अवे म्हटले तुमचं, डायव्हर्ट होणं तुमचं. सो दोन प्लेट जेव्हा एकमेकांच्या पासून काय होतील की लांब जातील, अशा प्रकारच्या बाउंड्रीला, कळते ना, दोन प्लेट्स एकमेकांपासून लांब जिथं जातील अशी जी बाउंड्री असेल त्या बाउंड्रीला काय म्हणतो आपण की डायव्हर्जन बाउंड्री, ठीक आहे ना. इथे काय म्हटलंय, इथं नवीन क्रस्ट जनरेट होणार. क्रस्ट म्हणजे कळते ना, जो वरचा लेअर आहे तो इथं नवीन जनरेट होणार. का दोन प्लेट्स ज्या एकमेकांपासून लांब जातील तर काय होईल, अस्थिनोस्फिअर तुमचं ओपन राहील किंवा उघडं पडेल, फॉल्ट मिळेल. आणि अस्थिनोस्फिअरला फॉल्ट मिळाला की काय होईल, तिथनं जे मॅग्मा आहे, जो लावा आहे तो तिथनं बाहेर पडेल. आणि तो जर बाहेर आला तर काय होईल तुमचं की त्यामध्ये तुम्हाला नवीन क्रस्ट जे आहे ते क्रस्ट तुम्हाला क्रिएट होताना दिसेल. The sites where the plates move away from each other are called uh, spreading site. हे काय आपल्याला आवश्यक तुमचं नाहीये. पुढे म्हणते बघा, हा इथे एक्झाम्पल दिली त्यांनी, mid Atlantic ridges at this the American plate is are separated from the Eurasian and African plate. तुमची तुमची काय की फक्त डायव्हर्जन बाउंड्रीची काय की आपण एक्झाम्पल घेतो तुमच्या. पुढे घ्या, दुसरा प्रकार तुमचा तो म्हणजे की convergent boundary. Obviously divergent boundary काय होतं तुमच्या होते की एकमेकांच्या पासून लांब चालल्या होत्या, आणि कॉन्व्हर्जन बाउंड्री मध्ये काय होईल की तुमच्या दोन प्लेट्स एकमेकांच्या काय करतात की जवळ येत आहेत, कॉन्व्हर्ज तुमच्या होतं, ठीक आहे ना. तेच म्हणजे तुमच्या where the crust is destroyed as one plate dive under another, कळते ना. बघा महत्वाची फॅक्ट लक्षात ठेवा. पहिली जी तुमची होती डायव्हर्जन बाउंड्री, तिथं आपण एक स्टेटमेंट ऐकलं. कोणतं स्टेटमेंट तुमचं होतं की where the new crust is generated, जिथं नवीन क्रस्ट, क्रस्ट म्हणजे कळते ना, पृथ्वीचा वरचा लेअर जो आहे तो तयार केला जातोय कुठं, तर डायव्हर्जन बाउंड्रीच्या ठिकाणी. म्हणून त्याला आपण तुमच्या कन्स्ट्रक्टिव्ह प्रकार तुमच्या काय की बाउंड्रीज तुमच्या असेल, कुठला डायव्हर्जन बाउंड्रीज. कॉन्व्हर्जन बाउंड्रीज तुमच्या काय असतील की जिथं दोन प्लेट्स एकमेकांच्या काय करतील की जवळ येतील, आणि त्या जवळ आल्यामुळं मुळे आपण काल पण एक मुद्दा डिस्कस केला बघा की ओशनिक प्लेट आणि तुमची जी काही कॉन्टिनेंटल प्लेट्स आहेत जेव्हा एकत्र येतात तुमच्या, तर होतं काय, तर ओशनिक प्लेट तुमची कशी आहे की थोडीशी डेन्स जास्त आहे, तिचं वजन जास्त आहे, त्यामुळे ती काय करते, ती कॉन्टिनेंटच्या कॉन्टिनेंटल प्लेटच्या खाली काय करते की तुमच्या सबडक्ट तुमची होते. तिथं आपण तुमची की डाय म्हणते, डाय म्हणजे काय सबडक्ट तुमची होणं. आणि सबडक्ट झाल्यामुळे बघतो आपण की इथं जे क्रस्ट आहे ते क्रस्ट डिस्ट्रॉय केलं जाते, म्हणजे काय इथं नष्ट केलं जाते. दोन्ही पॉइंट फार काय की महत्त्वाचे, ठीक आहे ना. The location where sinking of a plate occurs is called subduction zone, जो की आपण काल पण डिस्कस केलं की जिथं एक एक प्लेट काय केलं की दुसऱ्या प्लेटच्या खाली सबडक्ट होईल त्या पॉइंट काय म्हणतो आपण की सबडक्शन झोन म्हणतो आपण. There are Three ways in which convergence can occur. बघा, कॉन्व्हर्जन्स जे दोन प्लेट मधलं आहे ते तीन प्रकारे करू शकते. पहिले काय म्हणते? Between the oceanic and continental plate, म्हणजे एक प्लेट तुमची ओशियानिक आहे, एक तुमची काय की कॉन्टिनेंटल प्लेट आहे. दुसरं आहे between two oceanic plates, again दोन्ही तुमच्या काय आहेत की ओशियानिक प्लेट्स असतील. आणि तिसरं आहे between two continental plates, again दोन्ही तुमच्या काय आहेत की कॉन्टिनेंटल प्लेट्स आहेत तुमच्या. समजते? आणि तिसरी बाउंड्री आपली म्हणतो आपण ट्रान्सफॉर्म बाउंड्रीज, ठीक आहे ना, where the crust is neither produced nor destroyed as the plates slide horizontally past each other. समजते? आता हा तिसरा प्रकार तुमचा कुठला? ट्रान्सफॉर्म बाउंड्रीचा. इथं ना क्रस्ट तयार केलं जाते ना इथे क्रस्ट तुमचं काय होते की डिस्ट्रॉइड होते. मग होतंय काय इथं? इथं बघतो आपण की ज्या प्लेट्स आहेत त्या प्लेट्स एकमेकाला फक्त काय की हॉरिझॉन्टली, लक्षात घ्या, कशा तुमच्या हॉरिझॉन्टली काय करतात तुमच्या मूव्ह करतायत. त्यामुळे इथे तुम्हाला काय की कुठल्या प्रकारचं क्रस्ट तयार होताना किंवा नष्ट होताना दिसणार नाही. मी परत रिपीट करतो, तीन प्रकारच्या काय की तुमच्या प्लेट बाउंड्रीज. पहिला प्रकार तुमचा काय की ज्याला म्हणतो आपण डायव्हर्जंट बाउंड्री, जिथे काय तुमचे की प्लेट जे आहेत ते एकमेकाच्या पासून लांब जात आहेत आणि त्या लांब गेल्यामुळे तिथे काय होतं की नवीन क्रस्ट जे आहे तिथे क्रिएट होते. हा पहिला प्रकार. दुसरा प्रकार तुमचा कोणता की कॉन्व्हर्जंट बाउंड्रीचा, जिथं दोन प्लेट्स काय की एकत्र येऊन धडकतायत आणि त्या धडकल्यामुळं एक प्लेट तुमच्या काय करी दुसऱ्या प्लेटच्या खाली सबडक्ट होते आणि त्यामुळं तयार तिथे काय तुमचं जे क्रस्ट असेल ते क्रस्ट तुमचं काय होते तिथं डिस्ट्रॉइड होते. आणि तिसरी आहे तुमची ट्रान्सफॉर्म बाउंड्रीज, जिथं प्लेट्स ना एकमेकाला धडकतायत ना एकमेकांपासून लांब जात आहेत, त्यांच्यामध्ये फक्त काय मिळते तुम्हाला हॉरिझॉन्टल मुवमेंट बघायला मिळते आणि त्या हॉरिझॉन्टल मुवमेंटमुळे तिथे तुम्हाला क्रस्ट तयार होताना किंवा नष्ट होताना दिसणार नाही. I guess तुमचं क्लिअर असेल. आपण पुढे मूव्ह करूया. येस, हा एक परत मॅप आहे बघा. तो मॅप काय सांगतोय बघा, major and minor plates of the world. So हे थोडंसं इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मॅप व्यवस्थित आपल्याला बघणं गरजेचं आहे. ncert मधला दिलेला मॅप आहे. काय सांगितलं बघा याच्यामध्ये की आता आपण जे बोललो होतो की पृथ्वीवरती तुमच्या काय आहेत की सात मेजर प्लेट्स आहेत आणि काही तुमच्या काय आहेत की मायनर प्लेट्स आहेत. तर त्या नेमकं त्यांचं लोकेशन जे आहे तुम्हाला ते दाखवायचं काम केलं बघा. ही पहिली तुमचे एक एक सिक्वेन्स मध्ये जाऊ आपण, पण ठीक आहे चालतंय. की तुमचे काय की युरेशियन प्लेट आहे बघा. आता तुम्हाला बघायचं काय की त्या प्लेटमध्ये काय काय इन्क्लूड होते हे जरासं बघून ठेवायचं आहे. बघा, युरेशियन जरी प्लेट म्हटलं तर तुम्हाला इथे एक बाउंड्री दिसते बघा, दिसते ना, इथे तुम्हाला एक आपण रेष ड्रॉ केली तुमची, त्याचा अर्थ काय होतो बघू आपण, तुमच्या वाटत लागलीच बघू आपण. बघा, जिथं दोन पॅरलल लाईन्स असतील कशामध्ये, दोन प्लेटच्या मध्ये, त्याला काय म्हटलं आपण की डायव्हर्जन बाउंड्री म्हटले. ठीक आहे, जेव्हा जी लाईन आहे त्या लाईनच्या वरती तुम्हाला ट्रायंगल्स दिसतात अशा प्रकारचे भरीव ट्रायंगल्स तुमचे, ती कोणते आहे, ती कॉन्व्हर्जन बाउंड्री आहे. आणि जिथं फक्त सिंगल लाईन असेल तर काय म्हणतो आपण की ट्रान्सफॉर्म बाउंड्री. तिन्हींचा आपण काय केलं की अर्थ आता डिस्कस केला. तर थोडंसं इकडे या मॅपवरती या, तुम्हाला कळेल की इथे तुम्हाला इंडिया दिसतोय, हा आपला भारत आहे. ठीक आहे ना. भारत हा युरेशियन प्लेटचा पार्ट नाहीये, तो कशाचा पार्ट तुमचा तुम्हाला इथे कळेल बघा. इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट जे आपण मगाशी पण डिस्कस केलं तुमच्या, ती प्लेट बघा तुमच्या इथून तुमचा सॉरी हा, इथून तुम्ही बघताय की भारत, त्यानंतर तुम्ही बघा की हा ऑस्ट्रेलियाचा पार्ट तुमचा, नंतर काही बेट तुमचे असतील, न्यूझीलंडचा पार्ट तुमचा, असा सगळा तुमचा पार्ट काय करते की ती कव्हर तुमची कोण करते, इंडो ऑस्ट्रेलियन बेल्ट तुमची प्लेट करते. आता लक्षात घ्या थोडंसं बघा तर इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट आणि वरती तुम्ही बघा वरती तुमची कोणती आहे, तर ही तुमची युरेशियन प्लेट आहे. आता जे बोलतो ना आपण तुमच्या की प्लेटमध्ये फक्त कॉन्टिनेंट असतील का, तर नाही, ते बघतोय आपण तुमच्या इंडो ऑस्ट्रेलियन प्लेटमध्ये हा इथे तुमचा लँडमास आहे म्हणजे भारत आहे, इथे तुमचा मोठा लँडमास तुमचा ऑस्ट्रेलिया आहे, आणि बाकी सगळे काय बघतोय आपण तुमचं, बाकी सगळं तुमचं काय याच्यामध्ये पाणीच लक्षात ठेवा. युरेशियन प्लेटचा विचार केला आपण तर युरेशियन प्लेट बघतो तुमच्या की बऱ्यापैकी तुम्हाला काय मिळते की सगळं तुमचा जो जमिनीचा भाग आहे तो तुम्हाला युरेशियन प्लेट बघायला मिळतोय. आता थोडंसं इंटरेस्टिंग लक्षात ठेवा की इंडियन प्लेट किंवा इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट आणि युरेशियन प्लेट यांच्यामधली जी बाउंड्री आहे ती बाउंड्री तुम्ही जर नीट ऑब्झर्व केली तुम्हाला काय दिसतंय, त्या बाउंड्रीवरती भरीव त्रिकोण आहेत. म्हणजे या दोघांच्या मध्ये असणारी बाउंड्री कोणत्या प्रकारची तुमची, तर ती कॉन्व्हर्जन बाउंड्री आहे. म्हणजेच काय, त्या दोन्ही बाउंड्रीज काय करतात तुमच्या एकमेकांच्या जवळ येतात, लक्षात ठेवा. काय होतं तुमच्या त्या कॉन्व्हर्ज होत आहेत. आणि मग कॉन्व्हर्जन होत असताना तुम्ही जर विचार केलात तर तुम्हाला आपण ऐकतो बघा की इथे तुम्ही बघाल की हा जो पार्ट तुम्ही दिसतोय हा तुमचा हिमालयाचा पार्ट आहे. आपण ऐकतो की हिमालयाची उंची दरवर्षी काही सेंटीमीटर काही तुमची वाढते, एक छोटी सेंटीमीटर तुमच्या. त्याचं रिझन काय की इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट तुमची वरती सरकते, युरेशियन प्लेट तुमची काय सरकते खाली सरकते, आणि त्यामुळे जो हिमालय आहे तो हिमालयाची उंची काय थोडीशी वाढते. त्यामुळे तुम्हाला दिसेल की हा जो बेल्ट आहे तुमचा पूर्ण, या पूर्ण बेल्टमध्ये तुम्हाला भूकंप पण तुम्हाला काही काही जास्त होताना दिसतील, कारण तिथे बघतो की तुमच्या बॉन्ड दोन तुमच्या प्लेट काही काही एकत्र येतात. सो तिथे तुम्हाला अर्थक्वेक जे आहेत ते अर्थक्वेक तुम्हाला फार कॉमन तुम्हाला बघायला मिळतील, ठीक आहे ना. नेक्स्ट तुम्हाला दिसेल इथं, इथे तुम्हाला छोटीशी बघा ही फिलिपाईन प्लेट आहे, जे आपण मगाशी बोललो तुमच्या की ऑस्ट्रेलियाच्या तुमच्या काय की नॉर्थ ईस्ट आहे तुम्हाला काय की फिलिपाईन प्लेट बघायला मिळते. नेक्स्ट तुम्हाला बघ-, बघायला मिळेल ती म्हणजे इथं पण काही नाव आहे तुमचे बघा, ती जुएन डे फोक प्लेट तुमची, त्यानंतर कॅरोलाइन प्लेट तुमची, हे तर मायनर प्लेट तुमची. खाली तुम्हाला दिसेल ही जी आहे ती अंटार्क्टिक प्लेट आहे. आता तुम्ही जर खाली ऑब्झर्व केलात तर अंटार्क्टिक प्लेट आणि इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट यांच्यामध्ये असणारी जी बाउंड्री आहे ती कोणत्या प्रकारची तुम्ही कमेंट मध्ये सांगू शकताय, कळते ना. बघा इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट आणि युरेशियन प्लेट यांच्यामध्ये असणारी बाउंड्री कोणत्या प्रकारची आहे, तर ती, अं, जर म्हणू आपण तुमचे की, अं, कुठली कॉन्व्हर्जन प्रकारचे. आणि मग इथे बघतो आपण की अंटार्क्टिक प्लेट आणि इंडो ऑस्ट्रेलियन प्लेट यांच्यामधली बाउंड्री कोणत्या प्रकारची आहे, तर ती डायव्हर्ज म्हणजे एकमेकांपासून लांब तुमच्या जाणारी. पुढे बघाल की इथं तुमची ही नजाका प्लेट आहे, कोकस प्लेट आहे, त्यानंतर इथं कॅरेबियन प्लेट आहे, वरती तुम्ही बघाल की नॉर्थ अमेरिकन प्लेट आहे तुमची, ठीक आहे ना. त्यानंतर तुमची इथं हा तुमचा काय की युरेशियन प्लेट तुमची इथं होती, याचाच तुमचा काय की हा एक्सटेंडेड पार्ट तुमचा असेल, ठीक आहे ना. नेक्स्ट तुमची इथं अरेबियन प्लेट आहे, ही तुमची आफ्रिकन प्लेट आहे, ठीक आहे ना. त्यानंतर ही साऊथ अमेरिकन प्लेट आहे. सो ह्या सगळ्या प्लेट्सचं काय करायचं, थोडासा हा मॅप जो आहे तुम्ही मे बी व्हिडिओ थोडासा मागं घेऊन या मॅपचा स्क्रीनशॉट करू शकताय, आणि किंवा तुम्हाला तुमच्याकडे जर ncert असेल तुम्हाला हा मॅप मिळून जाईल. तर मॅपमध्ये जाऊन काय करा की प्रत्येक जी प्लेट आहे त्या प्लेटचं लोकेशन प्लस त्या प्लेटवरती कोणते कोणते देश येतात त्या देशांची नावं आणि त्या प्लेटच्या काय की बाउंड्रीज आहेत त्या बाउंड्रीज काय करा की व्यवस्थित बघून घ्या तुमचं, ठीक आहे ना. सो I guess मला इथपर्यंतची गोष्ट आपल्याला सफिशियंट आहे, ठीक आहे ना. सो इथं आपला हा चॅप्टर संपतोय, चॅप्टर नंबर चार जो होता तो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय करू आपण की पुढचा चॅप्टर जो आहे तो आपण सुरुवात करू. Thank you very much मित्रांनो.